सद्गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नम. श्री सरस्वते नम. श्री सद्गुरुभ्यो नम. जय जया सिद्ध मुनी, तू तारक भवारणी, सुधारस आमचे श्रवणी, पूर्ण केला दातारा. श्री सद्गुरुचरित्र कामधेणू, ऐकता न धाये माझे मन, कांक्षित होते अंतःकरण, कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री सद्गुरुचरणी, तृप्ती नव्हे अंतःकरणी, कथामृत संजीवनी, आणिक निरोपावे दातारा. येणे परी सिद्धासी, विनवी शिष्य भक्तीसी, माथा लावूनी चरणासी, कृपा भाकी तयेवेळी. शिष्य वचन ऐकोनी, संतोषला सिद्धमुनी, सांगत असे विस्तारोनी, एका श्रोते एक चित्ते, एक शिष्या शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री सद्गुरुचरणी, तल्लीन झाली परियेसा. तुझकरिता आम्हासी, चेतन झाले परियेसी, श्री सद्गुरुचरित्र आद्या तेसी, स्मरण झाले अवधारी. भिलवडी स्थान महिमा, निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा, सांगेन एका एक चित्ते. कवचित काळ तयेस्थानी, श्री सद्गुरू होते गोप्योनी, प्रगट झाले म्हणोनी, पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत, श्री सद्गुरू आले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटकात, श्री सद्गुरू तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात, तेथे राहिले द्वादशाब्दे, अनुपम्य तीर्थ मनोहर, जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयागा समान तीर्थ थोर, म्हणून राहिले परियेसा. कुरवपूर कुरवपूर ग्राम गहन, कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा संगम कृष्णा, अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य, त्याहुनी अधिक असे जाण, तीर्थे असती अगण्य, म्हणून राहिले श्री सद्गुरू. पंचगंगा नदीतीरी, प्रख्यात असे पुराणांतर, पाच नामे आहेती थोर, सांगेन एका एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा ऐसी ख्याती, महापातक संहार. ऐसी प्रख्यात पंचगंगा, आली कृष्णेचिया संगा, प्रयागाहून असे सांगा, संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणजे ग्राम, स्थान असे अनुपम्य, जैसा प्रयाग संगम, जैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर, प्रत्यक्ष जाणा कल्पतरू, देव असे अमरेश्वरू, तया संगमा षटकुळी, जैसी वाराणसीपुरी, गंगा भागीरथी तीरी, पंचनदी संगम थोरी, तत्समान परियेसा. अमरेश्वर सन्निधानी, आहेती चौसष्ट योगिनी, शक्तितीर्थ निर्गुणी, प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे, त्यासी वंदुनी सभावे, पूजिता नर अमर होय, विश्वनाथ तोची जाणा. प्रयागी करिता माघ स्नान, जे पुण्य होय साधन, शतगुण होय तयाहून, एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात, प्रयाग समान असे ख्यात, अमरेश्वर परब्रह्म वस्तू तया स्थानी वास असे. या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी. वाहे गंगा दक्षिणी वेणीसहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थ ख्याती जाण तया कृष्णा तटकात. उत्तर दिशी असे देखा वाहे कृष्णा पश्चिममुखा. शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पाप दूर. औदुंबर सन्मुखेसी तिन्ही तीर्थे परियेसी. एकानंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी कामतीर्थ तिसरे सिद्ध वरदतीर्थ. अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपरंपार सांगता असे विस्तार. या कारणे श्रीपाद सद्गुरू राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णा वेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी. सप्तनदी संगम सगुणी काय सांगू महिमा त्याची. ब्रह्महत्यादी महापातके जळूनी जाती स्नाने एके. ऐसी सिद्धस्थान अनिके सकळाभीष्ट होय तेथे. काय सांगू त्याची महिमा आणिक द्यावा नाही उपमा. दर्शनमात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू. गोप्य होऊनी अगोचरू राहिले श्रीसद्गुरू तयास्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थख्यात. राहिले तेथे श्री सद्गुरुनाथ म्हणूनी प्रगट झाले जाणा. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर अमरापूर ग्रामी जाती श्री सद्गुरू परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक. त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुषेण असे तो ब्राह्मण शुक्लभिक्षा करे आपण. कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरू न मिळे परियेसी. तया शेंगा ते रांधोनी हर्षी दिवस क्रमी येणेपरी. ऐसे तो ब्राह्मण दरिद्र याच कारणे उदर भरीन. पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्री सद्गुरू एके दिवशी तया विप्र मंदिरासी. गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्री सद्गुरूसी पूजा करी तो षोडशी. घेवडे शेंगा बहुवंशी केली होती पत्रशाखा. भिक्षा करुनी ब्राह्मणासी आश्वाती आश्वासिती श्री सद्गुरू संतोषी. गेले तुझे दारिद्र्य दोषी म्हणून निघती तयेवेळी. तया विप्राचे गृहात जो का होता वेल उन्नत. घेवडा नाम विख्यात आंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलाचे झाड मूळ श्री सद्गुरू छेदिती तत्काळ. टाकोनी देती परिबळ गेले आपण संगमासी. विप्रवनिता तैवेळी दुःख करीती पुत्र सकळी. म्हणती पहा हो दैवबळी कैसे अदृष्ट आपुले. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. आमचा ग्रास छेदुनी केसी टाकुनी दिला भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी. पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी तैवेळी जे जे होणार जया काळी. निर्माण करी चंद्रमौळी तया आधीन विश्व विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती उत्पत्ती स्थिती लया कारण. पिपीलिकादी स्थूळ जीवन समस्त आहार पुरवितसे. आयुरन्न प्रयच्छ ऐसे बोले वेदश्रुती. पंचानन आहार हस्ती केवी करी प्रत्ययी. चौऱ्याऐंशी लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तासी. निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरे. रंकरायासी एक दृष्टी करुनी पोषितो हे सर्व सृष्टी. आपले आजर्व बरे ओखटी जैसे फळ आपणासी. पूर्वजन्मीचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण. आपले आपणची भोगणे पुढिलावरी काय बोल. आपले दैव असता उणे पुढिला बोलती मूर्खपणे. जे पेरिले तेची भक्षणे कवणापरी बोल सांगे. बोल ठेविसी यतीश्वरासी आपले आजर्व न विचारिसी. ग्रास हरितला म्हण म्हणसी अविद्यासागरी बुडुनी. तो तारक आम्हासी म्हणूनी आला भिक्षेसी. नेले आमचे दारिद्र्य दोषी तोची तारील तारील आमुते. येणे परी स्त्रियेसी संभाषी विप्र परियेसी. काढुनी वेल शाखेसी टाकीता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपले द्वारी. काढू म्हणूनी द्विजवरी खणिता झाला तयावेळी. काढिता वेल मुळासी साधला कुंभ निघा लाधला कुंभ निधानेसी. आनंद झाला बहुवंशी घेऊन गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले. म्हणून या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हते तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमा श्री सद्गुरुशी पूजा करीती बहुवंशी. वृत्तांत सांगती तयासी तये वेळी परियेसा. श्री सद्गुरू म्हणती तयासी तुम्ही न सांगणे कवणासी. प्रगट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी. येणे परी तया द्विजासी सांगे श्री सद्गुरू परियेसी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्र पौत्र नांदाल. ऐसा वर लागोन गेली वनिता तो ब्राह्मण. श्री सद्गुरु कृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होय श्री सद्गुरु कृपा त्यासी केचे दैन्य पापा. कल्पवृक्ष आश्रय करिता बापा दैन्य केचे तया घरी.
देवे उणा असेल तो नरू, त्याने आश्रयावा श्री सद्गुरू, तोची उतरेल पेल पारू, पूज्य होईल सकळिकासी. जो कोण भजेल श्री सद्गुरू, त्यासी लाधेल इहपरू, अखंड लक्ष्मी त्याचे घरी. अष्टेश्वर नांदती, सिद्ध म्हणे नामधारकासी. श्री सद्गुरू महिमा असे ऐसी, भजावे तुम्ही मनोमानसी, कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमर सांगे श्री सद्गुरु चरित्र विस्तार, पुढील कथा अमृता सार, ऐका श्रोते एकचित्ते. इति श्री सद्गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतीोपाख्याने सिद्ध नामधारक संवादे अमरापूर महिमा द्विजदैन्यहरण नाम अष्टादशोऽध्याय. श्री सद्गुरु श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री सद्गुरुदेव दत्त दत्त दत्त. जय जय रघुवीर समर्थ.